तुम्ही तसं ठेवलं तर आज नाही उद्या तुम्ही मातीत जाणार आहात. कारण हा देश जातीयवाद्यांचा कधी नव्हता, होणार नाही. तात्पुरती तुमची जी काही राजकीय सत्ता आलेली आहे ठीक आहे, परंतु या राजकीय सत्तेच्या जीवावर जर कुणी इथे वाटेल त्या गोष्टी करायला लागला तर जनता ऐकून घेते घेते घेते. आणि खास करून मी तुम्हाला सांगतो, आमच्यातले गडी काही कामाचे राहिले नाही, पण आमच्या हे ज्या बहिणी आहेत ऐकून घेतील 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 आणि एकदा जर का या वाघिणी जर का बाहेर निघाल्या तर तुम्हाला सळो के पळो करतील, हे मी तुम्हाला लिहून देतो. विजय असो. राजकीय सत्ता, हंगामी सत्ता आलेली आहे, तर त्यांची एक परमनंट सत्ता आहे, ती आहे सांस्कृतिक सत्ता. आणि ती सांस्कृतिक सत्ता उद्ध्वस्त करण्याचं काम युगानुयुगे आम्ही ज्यांचे वारस आहोत ते बुद्ध, त्यानंतर वारकरी संप्रदायाचे आमचे सगळे लोक, जे सगळे संत आहेत आमचे, त्यांनी प्रयत्न केलेला आहे. छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी सुद्धा प्रचंड मोठं कार्य करून ठेवलेलं आहे. त्यानंतर या देशामध्ये सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी जे काम करून ठेवलेलं आहे त्या पायावर बाबासाहेबांनी कळस चढवलेला आहे आणि त्याची आम्ही त्याचे अवशेष आहोत, आम्ही वैचारिक अवशेष आहोत. बाबासाहेबांचे रक्ताचे नव्हे तर विचारांचे वारस आम्ही सगळे आहोत आणि रक्ताचे तर आहोतच, पण त्याही पेक्षा अधिक आम्ही विचारांचे वारस आहोत. आणि बाबासाहेबांचा विचार या देशामध्ये जर कुणी गाडण्याचा विचार करत असेल तर त्यांना मी सांगतो, बाबा हो, खूप ऐकून घेतलेला आहे. आम्ही बुद्धाचे वारस आहोत. आमच्याकडे दोन हत्यार आहेत, एक आहे बुद्धाची अहिंसा आणि दुसरं आहे भारतीय संविधान. याचा आधार आश्रय घेऊन आम्ही काम करतो आहोत आणि काम करत राहू. जय भीम. तर हे फक्त राष्ट्रीय आंदोलन नाही, हे आंतरराष्ट्रीय आंदोलन आहे आणि तुम्हाला कायदा पाठीमागे घ्यावाच लागेल आणि घेतला नाही तर आम्ही सगळे लोक शेवटचा अंश शरीरामध्ये असेपर्यंत लढू, हे बाबासाहेबांना दिलेलं आम्ही वचन आहे. ते मुळात आमचा जो बुद्धाचा जो लढा आहे, बौद्ध धर्माच्या विचाराचा लढा जो आहे तो वैदिकतेच्या विरोधात आहे आणि हे सगळे वैदिक आहेत. हे वैदिक हे ब्राह्मण संस्कृतीचे, ब्राह्मण्यवादी संस्कृतीचे पाईक आहेत आणि आम्ही श्रमण संस्कृतीचे पाईक आहेत. ते वैदिक आहेत, आम्ही अवैदिक आहे. आणि हा लढा आंतरविरोध हा इतिहासामध्ये हजारो वर्षांचा आहे. या काळामध्ये त्यांनी समजून घ्यावं की हे काळ विज्ञानाचा काळ आहे आणि या काळामध्ये तुम्ही वैदिकतेचे जर काही भानगडी कराल तर तोंडावर पडाल. ठीक आहे, पाच दहा वर्ष काय नसतंय, जगाच्या इतिहासामध्ये पाच दहा वर्ष ही फार मोठी गोष्ट असते, पण ही जनता जर उठली तर तुम्हाला सेंटरमध्ये पण ठेवणार नाही आणि स्टेटमध्ये पण ठेवणार नाही.
एक शेवटचा प्रश्न.
राज्याचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री हे चांगले जाणून आहेत की ही बाबासाहेबांची भूमी आहे. इथे बाबासाहेब जन्माला आले, बाबासाहेब यांचं कार्यक्षेत्र आहे आणि बाबासाहेबांची जनता भले विखुरलेली असेल, पण पण मुद्दा आमच्या अस्मितेचा आला. आमचे सगळे जात पात, आमचे सगळे पक्ष बिक्ष सगळे गळून पडतात, आमचे सगळे सगळे गळून पडतात. आम्ही बाबासाहेबांसाठी जीव द्यायला तयार आहोत हे त्यांना माहिती आहे. आणि फडणवीस, तुम्ही कुठल्या जातीचे, कुठल्या पंथाचे, कोण आहात, कुठल्या विचाराचे हे मला माहित नाही. महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांची भूमी आहे आणि इथेच आम्ही धर्मांतर केलेलं आहे. तुमच्या नागपूरमध्ये आम्ही धर्मांतर केलेलं आहे. तुम्हाला जर दाखवून द्यायचं असेल की तुम्ही चांगले आहात तर त्या दिल्लीच्या सरकारला पत्र लिहा आणि सांगा की इथे बाबासाहेबांनी धर्मांतर केलं. हे फार महत्वाची गोष्ट आहे इतिहासातली. मानव जातीच्या उत्थानाची सगळ्यात उच्च बिंदू आहे तो. ते तर महाराष्ट्रामध्ये घडलेला आहे, नागपूरमध्ये. आणि म्हणून तुम्ही पत्र पाठवा सेंटरला, त्या कायदा पाठीमागे घ्या आणि जी घुसखोरी पूर्वजांनी केलेली आहे ती घुसखोरी मागे घ्या आणि हे बिहार बौद्धांच्या ताब्यात द्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकरुण तथागत गौतम बुद्धांचा, सम्राट अशोकांचा, भिक्खू संघाचा. अरे जय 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 भीम. महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे. अरे कोण बोलतो देणार नाही? कोण बोलतो देणार नाही?